एक कोकण प्रादेशिक पक्षाला पूर्ण Maharashtra त, पूर्ण कोकणात इनफॅक्ट चांगलं प्रतिसाद भेटत होतं. कोकणी जनता म्हणत होती की आपण एक राजकीय प्लॅटफॉर्म दिलात, जेणेकरून त्या राजकीय प्लॅटफॉर्ममुळे कोकणाच्या जनतेचा आवाज बुलंद होतोय. हे सर्व बघून आम्हाला चांगलं प्रतिसाद भेटत होता. म्हणून कुठेतरी हे नेत्यांनी केंद्र निवडणूक आयोगाकडे काळी केलं, जेणेकरून आमचा रजिस्ट्रेशन जो आहे तो विलंब झालेला आहे. त्या रजिस्ट्रेशनमुळे विलंब झाल्यामुळं आम्ही जो एक उमेदवार जाहीर केला होता शकील सावंत यांची उमेदवारी आम्ही कंटिन्यू ठेवली आणि पहिल्याच दिवशी निवडणूक फॉर्म भरायच्या दिवशी 12 एप्रिलला आम्ही फॉर्म भरलं आणि फॉर्म भरून आम्ही चिन्हाची मागणी केली होती माईक म्हणून, कारण कोकणाचा आवाज बुलंद करायसाठी हा माईक एक चांगला प्रतीक असतो, म्हणून एक माईक म्हणून आम्ही मागणी केली. ती माईक आम्हाला काल चिन्ह हे आम्हाला अपक्ष उमेदवार शकील सावंत आणि कोकण प्रादेशिक पक्षाच्या पुरस्कृत उमेदवार शकील सावंत यांना माईक म्हणून काल RATNAGIRI जिल्ह्याचे रिटर्निंग ऑफिसर यांनी आम्हाला देण्यात आलं. आणि या दरम्यानच जेव्हा आम्ही प्रचार करत होतो तेव्हा पूर्णगडच्या भागात आणि वेगवेगळ्या इतर इतर RATNAGIRI जिल्ह्यात सुद्धा फिरताना प्रचार करताना वेगळ्या सर्व ग्रुप्समध्ये पर्टिक्युलरली उद्धव ठाकरे शिवसेना या ग्रुपमध्ये वेगवेगळे त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचे पदाधिकारी असं मेसेज व्हायरल करत होते की शकील सावंत हा उमेदवार यासाठी दिलेला आहे की अप्रत्यक्षपणे त्यांना जर मतदान गेलं मुसलमान समाजाचं तर ते अप्रत्यक्षपणे भाजपला मदत करतायत, म्हणून त्यांना अजिबात इथे यायला द्यायचं नाही, प्रचार करायला फिरायला द्यायचं नाही आणि आम्हाला धडा शिकवा अशा पद्धतीनं व्हायरल मेसेजेस नदीम सोलकर म्हणून या व्यक्तीच्या नावानं फिरत होते. म्हणून आम्ही SP साहेब RATNAGIRI जिल्ह्याचे त्यांना आम्ही विनंती केली की आमच्याकडे तेवढे कार्यकर्त्याचे फौज नाहीये, कारण इकडे जो RATNAGIRI सिंधुदुर्गमध्ये जो राजकारण एवढा गलिच्छ पद्धतीनं राजकारण सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये दगडफेक सुद्धा झालेली आहे दोन गटात, चिपळूणमध्ये सुद्धा झालं होतं. तशा पद्धतीचं आमचं राजकारण नाहीये. आमचा विकासांच्या मुद्द्यांवरती राजकारण आम्ही आणि राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण कोकणाला चांगलं घडवायसाठी आम्ही राजकारणात उतरलेलो आहोत. आम्ही एक सुशिक्षित वर्ग आहोत, आम्ही एक व्यावसायिक आहोत. चांगल्या पद्धतीनं कसं कोकणाचा विकास होईल ज्याच्यावरती कोणत्याही दोघ्याही उमेदवारांचा लक्ष नाही आहे. एक महाविकास आघाडीचे किंवा इंडिया ब्लॉकचे फक्त संविधान बचाव संविधान बचाव हे नारा घेऊनच जनतेसमोर घेऊन चाललेत. त्यांच्याकडे विकासाचा कोणताही विजन नाही आहे. महायुतीला लास्ट डे 19 तारखेला, 19 एप्रिलला लास्ट डे त्यांना फॉर्म भरायला एक तेवढापासून त्यांच्याच आपसातच एवढं भांडण होत होतं की कोणाला उमेदवारी भेटेल. त्याच्यावरतीच कोणालाही ह्या दोघांना, महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, कोकणाचा विकासाचा विजन त्यांच्याकडे नाही आहे. म्हणून आम्ही एक अपक्ष उमेदवार म्हणून कोकणाचा विकासाच्या मुद्द्यांवरती कोकण प्रादेशिक पक्ष आता जनता समोर जाते. म्हणून हे आमच्यावर जे खोटे आरोप लावण्यात आले की आम्ही कोणाला अप्रत्यक्षपणे मदत करतोय, हे पूर्ण खोटं आहे. आम्हाला असेही फोन आले की तुमच्या मुलं भाजप किंवा मोदी सरकार बनेल, म्हणजे एक सीटवरती अवलंबून आहे का की मोदी सरकार बनेल की नाही, हा प्रश्न तुमच्या माध्यमातून मला या सर्व आमच्यावरती आरोप करणाऱ्या लोकांच्यावरती बोलायचं आहे. त्याही सोबत आता आमच्या समोर जे तुम्ही उमेदवार बघतायत, 10 वर्ष मुंबई गोवा महामार्ग.
आज उभा ह्याच्यासाठी आहे की मी एवढं गावगाव फिरतोय, म्हणजे 12 जानेवारीच्या आधीपासून मी हे सर्व बघतोय की आज कोकणामध्ये एवढा पाऊस पडतो, मग मार्च एप्रिल मे ला पाण्याची का टंचाई? रस्ते, विद्यापीठ नाही, सिव्हिल हॉस्पिटलची हालत बघा काय येते तुम्हाला. म्हणजे एक गरीब माणूस वाडीमध्ये राहणारा, त्याच्या खिशात 500 रुपये नसले तो कुठे जाणार? तो ट्रीटमेंटला कुठे जाणार? तो एक अँब्युलन्स पण नाही बोलू शकत. आज तुम्ही पण कोकणातले लोक आहेत, तुम्हाला पण माहिती आहे विकास झाला नाहीये. खाली बाली किल्ला, बाली किल्ला, कोकणाचा बाली किल्ला, खाली बाली किल्लाच खाली नाव पडलं. बाली किल्ल्यासाठी काय केलं नाही. काय केलं आजपर्यंत बाली किल्ल्याच्या मुलांसाठी? काय केलं? एक विद्यापीठ नाही बनवू शकले. सरकारी हॉस्पिटल तर बघा, तुम्हाला औषध तर नाहीये, ट्रीटमेंट पण नाहीये. एवढी सुंदर मांडवी आहे, तुम्ही एक फॅमिली घेऊन जावा, तुमची 16 वर्षाची मुलगी सांगितलं की मला वॉशरूमला जायचंय, ती कुठे जाणार? त्यांचा सर्व प्रोग्राम अर्ध्यावरनं सोडून त्याला कुठेतरी हॉटेलला घेऊन जायला लागतं. ही परिस्थिती आहे आज कोकणाची आणि RATNAGIRI ची. आज सावंतवाडी पासून चिपळूण पर्यंत तुम्ही बघा परिस्थिती काय आहे. आज आपल्याकडे एवढे क्रिस्टल बीच आहेत, का नाही आपण चांगले रिसॉर्ट बनवू शकतो? का नाही CRZ काढू शकतो? आजपर्यंत तुमचे जे खासदार होते 2 वेळा निवडून आलेले, का नाही संसदमध्ये बोलले? आज बाजूचं स्टेट गोवाच बघा तुम्ही की किती टुरिस्टवर पैसे बनवतायत. आपण का नाही बनवू शकत? आपल्याकडे त्यांच्यापेक्षा चांगले बीच आहेत, क्रिस्टल बीच आहेत. आजपर्यंत तुम्हाला चांगला नेता भेटला नाहीये कोकणासाठी. तुमच्याकडे चांगली संधी आहे, ही संधी 5 वर्षामध्ये एकदा येते.
आणि तो वोट तुमचा फुकट घालवू नका. मी कोकणच्या जनतेसाठी उभा राहतोय, येणाऱ्या मुलांच्या भविष्यासाठी उभा राहतोय आणि मला कोकण चांगला विकास करायचा आहे. म्हणून तुमच्या हात जोडून सांगतोय की ह्या वेळी प्रचंड सर्व लोकांना घरातनं बाहेर पडा आणि शकील सावंतला वोट करा.
शकील भाई, तुम्ही अचानक बाहेर येण्याचं कारण काय? कारण आपल्याकडे काही राजकीय पार्श्वभूमी नाही, मग अचानक आपण विधानसभा सोडून डायरेक्ट लोकसभेत उडी मारताय.
हे बघा परिस्थिती, बघा परिस्थिती तुम्ही बघा. तुम्ही स्वतः कोकणातले आहेत. आज अली मिया भाई स्वतः कोकणातले आहेत, त्यांना सांगायचं की कोकणाचा विकास झालाय. कोकणाचा विकास नाही झालाय म्हणून मी अचानक उडी टाकली. मी अगर स्टेपवर जाईन, चला मी म्युन्सिपाल्टीची इलेक्शन लढतोय, पंचायतची लढतोय, त्याच्यानंतर आमदारीची लढतोय, त्याच्यानंतर एवढा वेळ आता आहे नाही कोणाकडं. एक फिल्म स्टार डायरेक्ट अगर लोकसभाच्या इलेक्शन उभा राहिला तर ठीक आहे. शकील सावंत उभा राहिला तर काय पोटात दुखलं तुमच्या?
तुमच्या दोषाचा प्रश्न नाही, तुम्हाला लोकांनी ओळखलं तर पाहिजे ना मत देताना. मत देण्यापूर्वी ही कोण व्यक्ती आता काय पार्श्वभूमी लोक बघतातच ना.
हो बघतात, पण लोकांना समजतंय ना, लोकांना समजतंय की हे किती मोठं विजन केलंय.
पार्श्वभूमी लोकांना माहित नाही काय
आज तुमच्या समोरच बघा ना.
त्याला व्यवसाय झाला.
हा तुमचा व्यवसाय झाला साहेब, हा तुमचा व्यवसाय झाला.
हा हो, पण तुम्ही संधी जरी द्याल तरी तुमचा विकास होईल ना. तुम्ही तेच नेता तेच पक्ष निवडून द्याल मग.
त्याच्यासाठी प्लॅटफॉर्म तयार करायला पाहिजे ना, म्हणजे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद.
तुमच्या दृष्टिकोन बरोबर आहे, तुमच्या भावना आम्हाला समजू शकतात, पण लोकांनी तुम्हाला मत देण्याची लोकांना तुम्ही माहिती पाहिजे कोण व्यक्ती.
का मत द्यावं लोकांनी?
हो, पण आम्ही Social मीडियाच्या हिशोबान, न्यूजपेपरच्या हिशोबान, तुमच्या हिशोबान आम्ही चाललोय, लोकांकडे जातोय. आज मी गाव गाव फिरतोय, लोक बोलतायत की आपल्याला बदलाव पाहिजे. आज मी स्वतः गाव गाव फिरतोय आणि लोक म्हणतायत की आम्हाला बदलाव पाहिजे. आणि तुम्हाला 4 जूनला रिझल्ट भेटणार त्याचा की मी किती मतं घेणार ते.
जर एक प्रस्थापित नेत्याचा मुलगा विदाऊट एनी बॅकग्राऊंड तो जर उभा राहिला तर हाच प्रश्न तुम्ही विचारता का त्यांना?
विचारतो ना.
विचारतो विचार, आम्ही कोणालाही सोडत नाही.
काय काय होतो तसं काहीच. आता मला एक सिंपल एक शॉर्ट मध्ये सांगतो.
पेचकर भाऊ,
कोकण प्रादेशिक पक्ष जेव्हा 2 महिन्यात जेवढा जेवढा कोकणात पोहोचलेला आहे, हे फक्त लोकसभेमध्ये आम्ही उतरलोय म्हणून आणि EVM मध्ये पर्टिक्युलरली एक शहरापासून ग्रामपंचायतपर्यंत आपला कोकण प्रादेशिक पक्षाचा पुरस्कृत उमेदवार हा जनतेपर्यंत पोहोचेल, हा महत्वाचा आमचा उद्देश आहे. आणि त्याही सोबत पक्षाचं जे धोरण आहे त्या लोकसभेच्या माध्यमातून, इलेक्शनच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा उद्देश आहे. एका ग्रामपंचायतमध्ये जर शकील सावंत उभे राहिले तर त्या ग्रामपंचायत मर्यादितच शकील सावंतचं नाव होतो आणि किंवा त्या कोकण प्रादेशिक पक्षाचा असलेला धोरण जो आहे तो त्या मर्यादितच होतो. लोकसभेच्या माध्यमातून खूप मोठे आपले ऍडव्हर्टाइजमेंट होऊन आपली जी विजन आहे ते जनतेपर्यंत पोहोचणं सोपं असतं.
शकील भाई,
Social media, आम्ही Social media, Facebook, Instagram, newspaper आणि जेवढा टाइम आपण जेवढे पण छोटे छोटे शहर आहेत त्यांचे जे ST stand आहेत त्याच्यावर आम्ही उभे राहतो आणि जेवढे ST जातात त्याच्यामध्ये आम्ही ही निशाणी पोहोचवणार आणि हा मायकच कमाल करणार यावेळी आणि कोकणाचा विकास करणार. या मायकवरच आम्ही बोलणार की कोकणाचा विकास झाला नाही, ह्यावेळी तुम्ही आम्हाला संधी द्या आणि लोक देतील, कारण की आम्हाला किती व्ह्यूज भेटतायत ते आम्ही बघतोय. आम्हाला 2-2 लाख व्ह्यूज भेटतायत, कॉमेंट्स किती येत आहेत की आम्ही उत्तर देऊ नाही शकत, एवढे एवढे कॉमेंट्स येत आहेत आपल्याला.
आमचा जो Social प्लॅटफॉर्म आहे तो इतर प्रस्थापित नेत्यांपेक्षा जास्त फॉलोअर्स आणि व्ह्युअर्स आहेत हे तुम्हाला सांगतो. आमचा प्लॅटफॉर्म व्हिजिट करा. त्याही सोबत आम्ही येत्या लास्ट वीक ऑफ मे मध्ये एक चांगल्या सेलिब्रिटीला आम्ही RATNAGIRI सिंधुदुर्गमध्ये आणणार आहोत प्रचारासाठी, शकील सावंतच्या प्रचारासाठी.
म्हणजे Social मीडिया आणि वर्तमानपत्राच्या माध्यमातून तुम्ही प्रचाराला सुरुवात केली.
तर ते ऑटोमॅटिकली प्रचार होऊन जाईल.